हॅलो, आज मी चार ते पाच वर्षाच्या मुलीसाठी वन पीस शिवला. मीशोवरून मागवली होती ही साडी. खूप छान आहे साडी, सॉफ्ट आहे आणि ड्रेस पण सुंदर बनला आहे बघा. या ड्रेसची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर असा घेर पण मस्त आला होता आणि साडी सॉफ्ट आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी अगदी परफेक्ट आहे. ड्रेस बघा घातल्यानंतर किती सुंदर दिसतोय.
गोल फिरवा, बघूया घेर किती आहे ड्रेसचा. शाबास, व्हेरी गुड.
ही पहा साडी सॉफ्ट आहे अगदी, खूप छान आहे. कटिंगला सुरुवात करूया. इथे मी अस्तर घेतले डबल फोल्ड करून. लहान मुलीचा ड्रेस आहे त्याच्यामुळे कमर उंची मी इथे साडेआठ इतकी घेणार आहे आणि एक इंच शिलाई माया, वरून अर्धा इंच आणि खालून अर्धा इंच. आता आपण शोल्डर इथे साडेचार घेणार आहोत आणि मुंढा पण साडेचार घेणार आहोत. शोल्डर मुंढा साडेचार घेतला की अगदी परफेक्ट बसतो ड्रेस. आणि फिटिंग इथे मी साडेसहा इंच फिटिंग घेणार आहे आणि दीड इंच शिलाई माया. गळा आपण पुढचा गळा तीन इंच मी गळा रुंदी घेतली आहे आणि गळा उंची पण मी तीनच इंच घेतली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता कमी अधिक. आता आपण मुंड्याचा शेप देऊया, तरी पण एक इंच इतका ठेवायचा म्हणजे ड्रेस कसं काखेत अडकत नाही. आता कटिंग करून घेतली आहे. दोन्ही भाग वेगळे करते कारण आपल्याला मागचा गळा पण द्यायचा आहे. मागचा गळा पण मी गळा रुंदी तीन इंच घेतली आहे आणि गळा उंची दोन इंच इतकी घेतली आहे. आता आपण हे दोन्ही भाग मेन फॅब्रिकवरती ठेवूया. जी साडी आहे हे पहा असे ठेवायचे आणि कट करून घ्यायचा दोन्ही साईडने. मी दोन फोल्डच केलेत साडीचे, कारण मग आपल्याला मागचा जो भाग उरतो ना त्याच्यामध्ये स्लीव घेता येते कट करून, म्हणून म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला कपडा वापरता येतो मागून पुढून पण. असं दोन्ही भाग मी ठेवलेत साडीवरती. डबल फोल्ड फक्त करून घेतली आहे साडी खालच्या साईडने. आता आपण कट करून घेऊया. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हे पहा दोन्ही भाग कट करून झालेत. आता मागे जी साडी उरलेली होती ना त्यामध्ये आपण स्लीव कट करून घेऊया. इथे मी फुल स्लीव बनवणार आहे म्हणून स्लीवचा शेप देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायची स्लीव आपण. हे पहा आता इथे जो पुढे भाग उरतोय ना तो आपण बेल्टसाठी वापरू शकतो, म्हणून मी मागचा भाग ठेवला होता जेणेकरून आपण त्याच्यामध्ये स्लीव बनवू शकतो. हे पहा डबल फोल्ड साडी करून घेतली ना की परफेक्ट अगदी बसतो. स्लीव कट करताना छातीचा चौथा भाग एवढाच कपडा घ्यायचा फोल्ड करून, म्हणजे आपल्याला परफेक्ट अशी स्लीव तयार होते. आता इथे मी आपण जो खाली घेर बनवणार आहोत ड्रेसचा त्याच्या त्यासाठी साडी डबल फोल्ड करून घेतली आहे. आता आपण वरचा भाग साडेआठ इंच इतका तयार केलेला आहे, त्याप्रमाणे आपण खालचा घेराचा भाग घेणार आहोत. आपल्याला तयार उंची ही पंचवीस इंच इतकी पाहिजे. चार पाच वर्षाच्या मुलीला एवढा ड्रेस लागतोच. वरचा भाग आपण साडेआठ इंच इतका तयार केलेला आहे. आता पंचवीसमधून साडेआठ इंच आपण मायनस करून घ्यायचे, साडेसोळा इंच इतका भाग राहतो. आता त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि सतरा इंच इतका मी साडीचा भाग, कारण आपण जिथे कमरेला घेर खालचा जॉईन करणार आहोत तिथे आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच लागणार आहे म्हणून. आता आपण खालून फोल्ड करण्यासाठी दोन इंच इतका कपडा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि आता आपण कटिंग करून घेऊया. दोन इंच का घेतलं म्हणजे कमी जास्त व्हायला नको म्हणून व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. आता अजून एवढाच भाग मी साडीचा फोल्ड करून सेम टू सेम कटिंग करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला जास्त घेर भेटेल. हे पहा, कट करून घेते. व्यवस्थित साडी थोडी सुळसुळीत आहे त्याच्यामुळे व्यवस्थित त्याची घडी करून आपण कट करून घ्यायचं. आता सर्व भाग कट करून झालेले आहेत, कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करूया. माझी मुलगी झोपली होती तेव्हाच मी व्हिडिओ बनवत होते, पण बहुतेक उठते ती पण नाही झोपली. आता चला आपण शिवायचा पण व्हिडिओ पटकन बनवून घेते. आता हे पहिल्यांदा आपण वरचा भाग तयार करणार आहोत, त्यामुळे साडी आणि अस्तर एकमेकांवर ठेवून जॉईन करून घेऊया आणि गळ्याचा भाग व्यवस्थित यावा म्हणून आपण पहिल्यांदा मार्किंग करून घेऊया व्यवस्थित खडूने. डार्क करून घ्यायचं म्हणजे कसं दुसऱ्या साईडला पण अगदी परफेक्ट येतं, वेगळं आपल्याला करण्याची गरज नाही, किंवा तुम्ही कटिंग पण करून घेऊ शकता. आता इथे मी अस्तरवरतीच गळा फिरवणार आहे, गोल गळा आहे त्यामुळे अगदी मस्त व्यवस्थित फिनिशिंग येतं. हे पहा अशा प्रकारे.
घेर आपला चुन्या घेतल्यानंतर तयार पंधरा इंच झालेला आहे, त्यामुळे इथे मी तीस इंच इतकं कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे आणि लहान मुलीसाठी कॉटनचं अस्तर बेस्ट म्हणून. आता आपण जो खालचा भाग आहे अस्तराचा तो फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे नंतर कसं एकत्र आपण एकदा वरून चुन्या घेतल्या ना की मग खालून खालीवर होऊ शकतं, त्याच्यामुळे फोल्ड करताना. आता आपण जो तीस इंचाचा आपण अस्तर घेतलेला आहे, दोन भाग तीस तीस इंचाचे माग मागे आणि पुढे लावण्यासाठी, ते आपण असं चुन्या घेऊन थोडा थोडा चुन्या एक एक दीड दीड इंचावरती घ्यायच्या, म्हणजे बरोबर आपला पंधरा इंचाचा भाग तयार होतो. मोजून बघायचा. आपण चुन्या घेतल्या अस्तरला कारण कसं थोडा घेर जास्त दिसतो त्याच्यामुळे आणि छान दिसतो मग ड्रेस. सेम असं दुसऱ्या अस्तरला पण करून घेते, म्हणजे दोन्ही भागाला आपल्याला तीस इंचाचं अस्तर घेतलेलं आहे मी मागच्या आणि पुढच्या भागाला लावण्यासाठी. तीस तीस इंचाचे दोन भाग, तीस इंच रुंद आणि सतरा इंच उंची घेतलेली आहे. म्हणजे आपण अस्तर खालून फोल्ड केला ना मग अगदी व्यवस्थित येते उंची अस्तरची. असं मापून बघायचं व्यवस्थित असं फिनिशिंग छान यायला पाहिजे म्हणून वेळोवेळी आपण टेपने माप घेत राहायचं. म्हणजे म्हणजे कमी जास्त जर कपडा होत असेल तर आपल्याला तेव्हाच सुधारणा करता येते. हे पहा, असं मी अस्तर लावून घेते. व्यवस्थित चुन्या आहेत त्याच्यामुळे शिलाई व्यवस्थित घालायची. थोडं कमी जास्त झालं तर ॲडजस्ट करून आपल्याला व्यवस्थित असा घेर मागचा पुढचा तयार करून घ्यायचा आहे. आता हातोहात आपण साडीचा जो चुन्या घेतलेला भाग आहे ना तो सुद्धा खालून फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे परत आपल्याला हे काम करण्यासाठी तो पार्ट हातात घ्यावा लागत नाही. म्हणून मी असं हातोहातच करून घेते कपडे शिवताना. हे पहा, मागचा आणि पुढचा दोन्ही भाग मी तयार करून घेतलेत. आता आपण जॉईन करून घ्यायचं आहे संपूर्ण ड्रेस असं छान फिनिशिंगने. हे पहा, व्यवस्थित असं. आता दोन्ही भाग आपले बॉडी पार्टला आपण जॉईन करून घेऊया. इथे आपण टक्स पण घेऊ शकतो पुढच्या भागाला, परंतु लहान मुलीचा ड्रेस आहे तशी आवश्यकता नाही. व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा आणि नंतर मग आपण फिटिंग करून घेऊया. ड्रेसला लावण्यासाठी मी दोन बेल्ट पण बनवून घेतले होते, ते आपण असे लावून घेतलेले आहेत. आणि ते स्लीव उंची सांगायची राहिली तुम्हाला, सॉरी, माफ करा त्यासाठी. मी स्लीव पंधरा इंचाची घेतलेली आहे तयार करून. आणि हे पहा, इथे फिटिंग दोन ते अडीच इंचावरती फिटिंग येते लहान मुलींची. पंधरा इंचाची स्लीव घेतली आहे आणि चुन्या येण्यासाठी स्लीवला तीन इंच स्लीव एक्स्ट्रा घेतलेली आहे आणि दीड इंच इतकी शिलाई माया, म्हणजे टोटल अठरा प्लस दीड साडे एकोणीस इतकी मी स्लीवचा कपडा घेतलेला होता उंची. हे पहा कसा वाटतो ड्रेस, आवडला का? कटिंग आणि स्टिचिंग नक्की कमेंट करून सांगा. मी घरी टेलरिंगचं काम करते, त्यामुळे बरेच दिवसापासून आपल्या चॅनलवरती जो मी कुकिंगसाठी चॅनल चालू केला होता, परंतु आता माझी मुलगी मोठी झाली आहे. कुकिंगचे व्हिडिओ बनवताना ती अशी गॅसजवळ येते, त्यामुळे मला भीती वाटते. म्हणून मग मी ठरवलं आहे की आता टेलरिंगचेच व्हिडिओ जास्त बनवेन. तसंही मी माझ्या मुलीसाठी कपडे घरीच जास्त शिवते, तिला देखील आवडतात आणि ती खूप खुश होते.
गोल फिर बाळा, बघूया घेर किती आहे ड्रेसचा.
बघा ड्रेस घातल्यानंतर ती खूप खुश होती. तुम्हाला देखील असे कपडे शिवून पाहिजे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
सावकाश. Very good.
मी माझा नंबर देईन तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी.